Vidharbha मराठवाड्यात सर्वात जास्त शेतकऱ्यांना रानडुकरांचा त्रास आहे. शेतकऱ्यांचं दुखणं ऐकून घेण्याऐवजी सत्ताधारी मंत्री त्या शेतकऱ्यांच्या शत्रूची जाहीर आरती करत असतील तर हे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं असल्याचं वक्तव्य करत राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी सत्ताधाऱ्यांना घरचा आहेर दिलाय.
आज vidharbh असेल, मराठवाडा असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना जर सर्वात जास्त कशाचा त्रास असेल तर तो रानडुकरांचा. म्हणजे रानडुक्कर जे शेतीची लंगडेतोड करतायत, शेतकऱ्याला अक्षरशः संपवत आहेत, शेतकऱ्यांची शेती संपवत आहेत. आणि शेतकऱ्याचं हे दुखणं ऐकून घेण्याऐवजी मायबाप सरकारमधलेच मंत्री जर शेतकऱ्याच्या शत्रूची जाहीर आरती करत असतील, त्यांना प्रोटेक्शन देत असतील, तर ह्या याला शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार म्हणतात. माननीय मंत्री महोदयांना आमची आमचा प्रश्न आहे की ज्या शेतीचा विध्वंस हे रानडुकरं करतात त्या रानडुकरांना जेरबंद करायला, त्यांना मारायला मागच्या काळात सुधीर मुनगंटीवार साहेबांनी कायदा पण आणला होता. त्याला मारणं महत्वाचं आहे की त्याची पूजा करून शेतकऱ्याच्या जखमेवर तुम्ही मीठ चोळताय. त्याच्यामुळे या प्रश्नाची उत्तरं त्यांनी द्यावी. आणि राहिला प्रश्न वराह पूजनाचा, तर मी तर कालही सांगितलं, त्यांनी घरात मस्त दोन चार डुकरं बांधावी, वराहाला डुक्कर असं म्हणतात, आणि रोज आरती करावी, आमचं काही म्हणणं नाही. पण maharashtraच्या शेतकऱ्याचा जीवन उद्ध्वस्त करणाऱ्या रानडुकरांबद्दल सरकारमधल्या मंत्र्यांना प्रेम असणं म्हणजे हे शेतकऱ्याच्या मिठावर जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे.